नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पाऊस पडायला लागला की आपल्याला काहीतरी हलकं फुलकं किंवा टेस्टी गरमागरम असं खावंसं वाटतं. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय चटपटे असे ब्रेड पकोडे किंवा ब्रेडचा झटपट नाश्ता. ही ब्रेड पकोडे अतिशय सोप्या पद्धतीनं, ही अजिबात तेलकट होत नाही, खायला इतके टेस्टी, तुम्ही हे मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. हे ब्रेड पकोडे तेलकट होऊ नाहीत यासाठी व्हिडिओमध्ये छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पाच बटाटे असे छान उकडून घेतलेले आहेत. बटाट्याला चार शिट्ट्या करून द्यायच्या आणि गरम असतानाच पाण्यातून बाहेर काढायचे, म्हणजे त्यामध्ये पाणी भरत नाही. तर आता हे अशा प्रकारे मॅश करून घेऊया. आपल्याला अतिशय सॉफ्ट असे शिजलेले बटाटे पाहिजे, त्याच्यामध्ये तुकडे वगैरे राहिले नाही पाहिजे. हे बटाटे छान हातानेच मॅश करून घेतलेले आहे. बटाट्याच्या सारणासाठी मसाला तयार करून घेऊया. एक चमचा धने, एक चमचा बडीसोप, अर्धा चमचा जिरं. हे एकदम छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ओबडधोबड असं बारीक करायचं आहे, खूप असं फाईन बारीक करायचं नाही, जेणेकरून त्याची चव आणि त्याचा वास जे आहे ते छान येतो मसाल्यामध्ये. आता आपण इथं हिरवी चटणी करण्यासाठी एक मुठ्ठी भरून कोथिंबीर घेतलेली आहे, का तर आपण ती ब्रेडला लावणार आहे, त्यामुळे अगोदर करून ठेवायची आहे. आणि इथं दोन ते तीन चमचे डाळवे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. डाळव्याच्या ऐवजी तुम्ही थोडेसे शेंगदाणे जरी वापरले तरीही चालते. आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा असा कट करून टाकलाय, तीन मिरची आणि धने जिरेची पावडर अर्धा चमचा, पाव कप पाणी टाकून घेऊया. तर पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची बारीक फाईन पेस्ट करून घेऊया. याच्यामध्ये पुदिन्याचे पानं थोडेसे टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे याची फाईन पेस्ट होते. तर ब्रेडला लावण्यासाठी आपली चटणी अतिशय मस्त अशी तयार झालेली आहे. ही चटणी आपण बाउलमध्ये काढून घेतली, थोडीशी जेवढी लागेल तेवढी ब्रेडला लावण्यासाठी, आणि नंतर हे पकोड्यासोबत खाल्ली तरी अतिशय चवदार आणि खमंग लागते. आता आपण याच्यामध्ये चवीसाठी टमाटर केचप टाकून घेऊया दोन चमचे, किंवा त्याच्यापेक्षा जास्त जरी टाकलं तरी अगदी चटपटीत ही चटणी लागते आणि टाकलेलं सुद्धा तुम्हाला हे कळणार नाही. आता हे छान मिक्स करून घेऊया. जे स्टफिंग आपल्याला बनवायचे आहे त्याच्यासाठी फोडणी करून घ्यायची आहे. तर इथं एक ते दीड पळी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये फोडणीत काही टाकायचं नाही. तर अगदी थोडीशी जिरं इथं फोडणीसाठी टाकून घेतलेले आहेत. जिरं तडतडल्यानंतर याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला कांदा नसेल आवडत तर नाही टाकला तरीही चालतो. आता हे कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये दोन हिरवी मिरची अशी कट करून टाकून घ्यायची आहे. आता आपण कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. बऱ्यापैकी कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण जे मसाला तयार करून घेतला आहे स्टफिंगचा ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हा मसाला लो फ्लेमवरच परतून घ्यायचा आहे. खूप फास्ट करायचं नाही, नाहीतर जळला जाईल. आता स्टीलच्या कढईमध्ये जरा जरी असं लागलं फोडणी तर मग ती व्यवस्थित भाजीची चव लागत नाही किंवा त्या पदार्थाची लागत नाही.
मसाला टाकल्यानंतर कधीही लो फ्लेमवरच ते परतून व्यवस्थित घ्यायचा. इथं आपण धने जिरे किंवा बडीसोप भाजली नव्हती, त्यामुळे थोड्या वेळ परतून घेऊया छान. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया. पाव चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता. चुटकीभर हळदी पावडर ही टाकल्यानंतर परत आपण याला छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये चुटकीभर हिंग टाकून घ्यायचे. हिंग ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण चव छान लागते, त्यामुळे इथं चुटकीभर टाकून घेतलेलं आहे. परत हे मिक्स करून घेऊया. बारीक चिरून घेतलेली खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर बटाटे जे मॅश करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर खूप वेळ नाही जरी परतले, एकाच दोन मिनिट याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आणि नंतर असं चमच्यानी छान एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये असे तुकडे वगैरे राहिले नाही पाहिजे, नाहीतर ब्रेडमध्ये ते व्यवस्थित बसत नाही किंवा ब्रेड असं तुटल्यासारखं होतं, त्यामुळे छान असं मॅश करून घ्यायचं आहे. इथं कसुरी मेथी अगदी थोडीशी टाकलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेतले. असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेडच्या स्लाइसवर पसरवायला बरं पडतं. इथं मी दोन भातवडी भरून चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतले मी. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा ओवा असा हातावर चोळून टाकायचा आहे आणि याच्यामध्ये वेगळं जास्त असं काही मसाले किंवा काही टाकायची गरज पडत नाही. थोडीशी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. पाव चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा लाल तिखट टाकून घेऊया. जास्तसुद्धा टाकायचं नाही, नाहीतर ती पकोडे लाल दिसतात, पिवळे दिसत नाहीत. आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळसुद्धा करायचं नाही. खूप जर पातळ झालं तर पकोडे जे आहेत ते तेल पितात किंवा असं व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे मीडियम असं, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा ब्रेड घेताना आपण काळजीपूर्वक ब्रेड घेतो, पण काही वेळा शिळा ब्रेड आपल्याला दिला जातो, मग ती चहासोबत ब्रेड खावासा वाटत नाही किंवा त्याला सॉस किंवा जाम लावून खावासं वाटत नाही. त्यावेळेस फेकून न देता आणि खूपच वास वगैरे येत असेल तर फेकल्याशिवाय पर्याय नाही, पण त्यापेक्षा अशा प्रकारे जर केलं तर सर्वच आवडीने खातेत आणि स थोडंसं वेगळा नाश्ता हा तयार होतो. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर बघू शकता अशा प्रकारे हे पीठ पाहिजे.
आणि हो, व्हिडिओ पाहून तसंच जाऊ नका, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चमचा बुडवल्यानंतर त्या चमच्याला हे बेसन लागलं पाहिजे, घट्टसरपणा असला पाहिजे या पिठामध्ये, तेव्हा पकोडे जे आहेत ती तेल पिणार नाहीत किंवा असं जास्त असं तेलकट आपलं पकोडे होणार नाही. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण कट केलेली कोथिंबीर परत याच्यामध्ये टाकून घेतली आहे. हिरवीगार आणि मस्त अशी गावरान कोथिंबीर, जास्त जेवढी टाकाल तेवढी चव छान लागते. परत याला छान मिक्स करून घेऊयात. एकजीव असं हे सारण झालेलं आहे आपलं. ताजा ब्रेड असेल तर एकदम सॉफ्ट असा असतो, तर हा पण ब्रेड थोडासा शिळा झाला आहे बघू शकता, आणि थोडासा असा घट्ट झाल्यासारखा वाटतो. त्यामुळे अशा प्रकारे जर केलं तर पकोडे केल्यानंतर आतला ब्रेड आणखीन सॉफ्ट होतो. त्यामुळे अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहून तसंच तुम्ही जाता, एक लाईकसुद्धा करत नाही, तर लाईक केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका. तर आता आपण याच्या याला थोडीशी चटणी लावून घेऊया. चटणी लावल्यामुळे जे सारण आपण लावतो ती असं व्यवस्थित बसल्या जातं आणि नंतर पकोड्यामधून असं बाहेर वगैरे निघत नाही, त्यामुळे चटणी लावून घ्यायची आहे. आणि जरी का तुम्हाला गडबड असेल, चटणी लावायची नसेल, बटाट्याची जरी भाजी केली असेल तर ती अशी छान मॅश करून घेऊन याच्यामध्ये टाकून तळून जरी घेतले पकोडे तरीही चालतं, पण चटणी लावल्यामुळे आणखीन त्याची चव वाढते. त्यामुळे चटणी अवश्य गडबड असली तरी जास्त वेळ लागत नाही बिलकुल करायला. तर आता आपण याच्यावरती हे बटाट्याचं सारण ठेवून असं छान पसरवून घ्यायचं आहे. चटणी लावून घेतल्यामुळे असं ते व्यवस्थित चिटकून राहतं ब्रेडला. तर हे बघा अशा प्रकारे. तर हे छान तुम्हाला जास्त प्रमाणात लावायचं असेल तरीही चालतं, मी खूप पण लावत नाही का तर ते चटणी वगैरे असल्यामुळे चव बॅलन्स होते आणि जास्त सारण याच्यामध्ये टाकायची गरज पडत नाही. तर पूर्ण ब्रेडवर किंवा स्लाइसवर आपण हे पसरवून घेतलेलं आहे. आता हे दुसरं ब्रेडचं स्लाइस आहे ते याच्यावरती ठेवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे छान असं दाबून घ्यायचं, साईडनं पण असं दाबून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं कट करता येतं किंवा बटाट्याचं सारण जे आहे ते बाहेर निघत नाही. आता याला तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेऊ शकता किंवा हे मी जे करते तशा प्रकारे आकारात म्हणजे लहान मोठ्या जसं तुम्हाला आवडेल तशा प्रकारे करून घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला वाटलंच अख्खा ब्रे ब्रेड गडबडीच्या वेळी तळून घ्यावा तरीही तसंही चालतं. तर इथं मी एका ब्रेडच्या स्लाइसचे चार तुकडे केलेले आहेत. छोटे छोटे तळायला सुद्धा बरं पडतं आणि मुलांना डब्याला वगैरे देणार असाल तर छोटे मुले असतील तर अशा प्रकारे ते छान असं खाऊ शकतात. तर हे कट करताना सुद्धा हे बघा ब्रेड तुटत नाही. सॉफ्ट ब्रेड जर असता तर पटकन असं हे होतो. तर बघा किती सुंदर आणि मस्त दिसते. तळल्यानंतर तर अतिशय चवीला खूप छान लागतं. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. इथं मी पूर्ण एक ब्रेडच्या पॅकेटचं पकोडे बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण स्लाइसला लावून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला तळायला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा एकदम व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. जर का तुम्हाला तेलामध्ये तळायचे नसतील हे पकोडे तर आत्ताचे ब्रेडचे तुकडे करून घेतले ते तव्यावर ठेवायचे आणि याच्यामध्ये तेलाचा एक थेंबही न टाकता थोडंसं डीप फ्राय करून घ्यायचे. आता ह्या पिठामध्ये अगदी चुटकीभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. जास्त खाण्याचा सोड्याचा वापर करायचा नाही, का तर आपण पाच ते सात मिनिट आपण हे बॅटर बाजूला ठेवलं होतं त्यामुळे हलकं झालं आहे आणि त्यामुळे सोड्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त चालत नाही. तर हे मिक्स व्यवस्थित करून घेऊया. आता याच्यामध्ये जे ब्रेडचे स्लाइस करून घेतले होते ते अशा प्रकारे खूप असं याच्यात टाकून ठेवायचं नाही, तर सर्व बाजूने असं बॅटर लागेल अशा प्रकारे बुडवून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला तेलात सोडायचं आहे. तेलात सोडल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे. खूप लो फ्लेम करायचे नाही किंवा खूप हाय करायचे नाही. हाय केली तर पटकन कलर चेंज होतो आणि ते व्यवस्थित तळल्या जात नाही. मीडियम गॅसवर तेलही पित नाहीत आणि फ्रायसुद्धा व्यवस्थित होतात, अतिशय कोरडे होतात हे. आणि काढताना थोडासा गॅस मोठा करायचा आणि पटकन परत मीडियम करायचा, म्हणजे यातलं एक्स्ट्रा ऑइल पटकन बाहेर येतं आणि आपले पकोडे जे आहेत ते तेलकट बिलकुल होणार नाहीत. तर अशा प्रकारे टाकल्यानंतर अगदी पटापट हे पलटून घ्यायचे. जास्त वेळ जर ठेवलं तर तेल त्याच्यामध्ये जास्त शोषलं जातं, तळायला सुद्धा जास्त वेळ याला लागत नाही, त्यामुळे पटकन होतात. तर जेवढे एक वेळेला बसतील तेवढे पकोडे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे छोटे छोटे मी तुकडे केल्यामुळे किंवा ब्रेडच्या स्लाइसचे चार तुकडे केले त्यामुळे इथं बसतात. आणि जर का तुम्हाला मोठंच पाहिजे असेल अख्ख्या स्लाइसचं एक, तर तसं केलं तरी चालतं. तर अशा प्रकारे जर का तुम्हाला डब्याला न्यायचं असेल किंवा मुलांना द्यायचं असेल तर असे छोटे छोटे बरे वाटतात डब्यातसुद्धा. मोठे जर ब्रेडचे स्लाइस ठेवले तर डब्यातसुद्धा बसत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्या. तर आता हे छान असे तळून घेऊया. तर बघू शकता ते ही पहिल्यांदा ब्रेडचं स्लाइस टाकलं होतं याच्यामध्ये तळण्यासाठी, तर बघा अतिशय कोरडं असं निघलेलं आहे, तेलकट बिलकुल होत नाही. आता तेलात तळण्यामुळं थोडंफार तर तेल राहणार आहे त्याच्यामध्ये किंवा थोडंसं तेलकट दिसणार आहे, पण एवढंसुद्धा तेल पित नाहीत. कधी तुम्ही बाहेर वगैरे खाल्लं असेल तर खूप तेलकट असतात, घरी आपण बऱ्यापैकी काळजी घेऊन करतो. आणि तेलामध्ये सोडल्यानंतर पटापट हे हलवून हलवून तळून घ्यायचे. दोन तीन वेळा जर पलटे केले तर हे लगेच तळल्या जातं, खूप वेळ तेलामध्ये असं ठेवायचे नाही. तर बघू शकता तेलाच्या बाहेर काढले की अतिशय कोरडे असे दिसतात आणि होतातसुद्धा. तर चवीला अतिशय भन्नाट होतात आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा, सर्वांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर आणखीन एक बॅच मी तुम्हाला तळून दाखवते. गॅस मीडियम आहे आणि मीडियम गॅसवर अगदी पटापट ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि अगदी पटकन हे परत पलटी करून घ्यायचे, खूप वेळ असं सोडून द्यायचं नाही. तर अशाच प्रकारे सर्व पकोडे आपण तळून घेऊया. तर आपले सर्व पकोडे तयार करून झालेले आहेत. हे बघा अतिशय सॉफ्ट असा हा ब्रेड झाला आहे, थोडासा कडक होता किंवा असं शिळा झालेला होता, अगदी मस्त चवीला इतके मस्त झाले ते पकोडे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.